याच्यामध्ये एक स्पॉन्जी टिश्यू असतं. या स्पॉन्जी टिश्यूच्या आजूबाजूला पूर्ण बारीक बारीक रक्तवाहिन्यांचं खूप मोठं जाळं असतं. पूर्वीच्या काळामध्ये तर स्ट्रोकर वगैरे जे म्हणजे हस्तमैथून करण्यासाठी यूज करतात, आजच्या स्थितीमध्ये ते स्ट्रोकर नव्हते. आजच्या स्थितीमध्ये भरपूर स्ट्रोकर पण आलेले आहे, जे की तुमच्या इंद्रियाला इजा होऊ देणार नाहीत. की अज्ञानामध्ये लहानपणी जेव्हा आपल्याला काही कळत नाही किंवा प्युबर्टीमध्ये आल्यानंतर कोणाच्या सांगण्यावरून किंवा मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा काही इरोटिक मटेरियल बघितल्यानंतर. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओद्वारा आज आपण जाणून घेऊया की लहानपणी अज्ञानामध्ये हस्तमैथून खूप केल्यामुळं आपल्याला काय आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये अडचणी येतात, त्याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर तुम्हाला माझे जर मराठी व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की अज्ञानामध्ये लहानपणी जेव्हा आपल्याला काही कळत नाही किंवा प्युबर्टीमध्ये आल्यानंतर कोणाच्या सांगण्यावरून किंवा मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा काही इरोटिक मटेरियल बघितल्यानंतर जेव्हा आपण हस्तमैथून करतो आणि त्या हस्तमैथुनाची आपल्याला एक लत लागून जाते, एक ॲडिक्शन होऊन जातं आणि त्या ॲडिक्शनमुळं काय होतं की आपलं कितीही कंट्रोल करायचा प्रयत्न केला तरी कंट्रोल होत नाही आणि आपल्या हातानं वारंवार हस्तमैथून होण्याची प्रक्रिया चालू राहते. पण याच्यामुळे नेमकं काय होतं की जेव्हा केव्हा तुम्ही हस्तमैथून करता तेव्हा तुम्ही स्लोली न करता व्हिगरस करता, म्हणजे खूप फास्ट करता. आणि पूर्वीच्या काळामध्ये तर स्ट्रोकर वगैरे जे म्हणजे हस्तमैथून करण्यासाठी यूज करतात, आजच्या स्थितीमध्ये ते स्ट्रोकर नव्हते. आजच्या स्थितीमध्ये भरपूर स्ट्रोकर पण आलेले आहे, जे की तुमच्या इंद्रियाला इजा होऊ देणार नाहीत. पण खूप जास्त हस्तमैथून केल्यामुळं काय होतं की आपलं जे हे इंद्रिय असतं याच्यामध्ये एक स्पॉन्जी टिश्यू असतं. या स्पॉन्जी टिश्यूच्या आजूबाजूला पूर्ण बारीक बारीक रक्तवाहिन्यांचं खूप मोठं जाळं असतं आणि हे जाळं देवाने का दिलेलं आहे की जेव्हा केव्हा तुम्हाला ताठरता पाहिजे तर या रक्तवाहिन्यामध्ये जास्तीत जास्त रक्त येऊन आपल्याला चांगली ताठरता भेटली पाहिजे आणि समागम करण्यासाठी आपल्याला मदत मिळाली पाहिजे. पण नेमकं काय होतं की आपण जेव्हा खूप जास्त विगरस म्हणजे खूप जास्त फास्ट किंवा हार्ड आपण जेव्हा Masturbation करतो तेव्हा याचं जे जाळं नसांचं जे जाळं असतं ते डॅमेज होतं आणि ते डॅमेज झाल्यामुळे ज्या नसा ज्या असतात, काही नसा ज्या असतात त्या ब्रेकअप होतात किंवा काही नसा ते बंद होऊन जातात आणि त्याच्यामुळं आपल्याला पुढं चालून आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला नपुसंकतासारखे आजार होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश एक आहे की ठीक आहे, नादानीमध्ये तुमच्याकडून चूक झालेली असते, पण त्याला तुम्ही केव्हाही सुधारू शकता. तर जेव्हा केव्हा तुम्हाला हस्तमैथून करण्याची जर इच्छा झाली असेल तर मी तुम्हाला एकच ॲडवाईस करेल, ॲज अ क्लिनिकल Sexologist आणि सिनियर मोस्ट Sexologist इन महाराष्ट्र, मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करतो की आठवड्यातून एखाद्या वेळेस, आणि ते पण स्लोली जर तुम्ही करत असाल किंवा फक्त असं बोटाने फक्त असं करत असाल तर मी तुम्हाला अलाउ करण्याचा मी सल्ला देतो. अदरवाईज तुम्ही खूप जास्त विगरस करत असाल किंवा खूप फास्ट करत असाल आणि खूप हार्ड पकडून करत असाल तर नक्कीच पुढे येणाऱ्या जीवनामध्ये ही जी हाताची ग्रीप असते ती आपल्या योनी मार्गाला मिळत नाही आणि त्याच्यामुळं तुम्हाला हस्तमैथून केल्यानंतर आनंद मिळेल, पण समागम करताना तुम्हाला आनंद मिळणार नाही. आणि होऊ शकतं तुम्हाला जास्त प्रॉपर ग्रीप न मिळाल्यामुळं तुमचं इजॅक्युलेशन पण फास्ट होऊ शकतं. म्हणून मित्रांनो की जेव्हा केव्हा तुम्ही हस्तमैथून करता स्लोली करा, आठवड्यातून एखाद्या वेळी करा, जास्त करू नका आणि त्याच्यावर ताबा नियंत्रण ठेवा. तर मित्रांनो, खरोखर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या जे की आपले मित्र असतील जे जास्त हस्तमैथून करतायत त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओद्वारा नॉलेज मिळालं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.